आधील भागात आपण पाहिले होते kumbharli ghat असलेला कासार खडक नावाचा छोटासा धनगरवाडा व तेथील धनगर बांधवांचे बिबट्यासोबतचे सहजीवन. इथे बिबट्या मानव सहजीवन फक्त एका धनगरवाड्यापुरती मर्यादित नाही, तर सोनल व सदप या वन्यजीव संवर्धकांमुळे इथल्या इतर वाड्यांवरही हे चित्र पाहायला मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथल्या काळकाई नावाचा धनगरवाडा व तिथल्या बांधवांचे अनुभव पाहणार आहोत. कासार खडक फक्त तीन घरांची वस्ती असलेला धनगरवाडा होता, तर काळकाईमध्ये धनगरांची बरीच घरे आहेत. ही लोकं इथे पशुपालन तर करतातच, त्याशिवाय इथल्या डोंगर उतारावर ते शेतीही फुलवतात. सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या या सुंदर धनगरवाड्याजवळही बिबट्याचा वावर सामान्य आहे. तर चला पाहूयात येथील बिबट्या मानव सहजीवन.
संध्याकाळची माझी गाय गुरांसोबत घरी नाही आली. घरी नाही आली मग दुसऱ्या दिवशी मी गुरं घेऊन गेलो तिकडं. गुरं एक साईडला लावली, मग शोधतोय शोधतोय तर शोधायला लागलो, गुरं एक साईडला लावली म्हशी, आणि मग शोधायला लागलो शोधायला लागलो तर ठिकाणी मला असा आवाज आला बिबट्याचा. बिबट्याचा आवाज आला तर मग मी गप गेलो, म्हणजे आवाज घेत घेत कोण आहे कोण आहे बघत नाही का, पाय मारत पाय मारत मी आपला गप गेलो. गेलो तर बघतो तर गाय मारलेली. गाय मारलेली तर आता म्हणलं ही मारलेली, मग मी बघतच बसलो गायक गायक बघत बसलो. तर म्हणलं हे बिबट्याचं काम आहे. पहिली कोळशिंडीने खाल्लेली ती वेगळी दिसते आणि बिबट्याने मारलेली वेगळी. तर मग बघ शांत बसलो शांत बसलो तर मी असं गाय झाडाला लावली होती, अशी झाडाला चिटकवून ठेवली होती आणि त्याच्यावरती बिबट्या चढला होता, तो मला माहीत नव्हता. आणि साईडनं रानकुत्रे होते सर्व, ते झाडाच्या वाटली म्हणजे बिबट्यावरती झाडावर चढवला होता आणि त्याचे वाटले रानकुत्रे होते. रानकुत्रे होते तर मी असं झाडाला हात लावून मी शांत उभा राहिलो आणि जसे मला बघितलं तसं रानकुत्रे पळाले आणि मा मी ज्या झाडाला हात लावले त्या झाडावरती बिबट्या. तर मी त्यांना बघितलं बघितलं तर मी बघितलं नाही, लक्ष नाही केलं, मी गायकच बघत राहिलो असं खाली आणि ह्या झाडावरती बिबट्या. तर मी असं गायक बघत राहिलो तर थोडंसं झाड हललं हललं तर मी बोलतो खार खारुताई वगैरे वरती असेल झाडावरती, मी लक्ष नाही केलं. एक दोन मिनटं गेली आणि जोरात झाड असं हललं हललं तर मी वरती असा हात काढला आणि असं वरती बघतोय तर बिबट्या बिबट्या. तर मग इथून दोन पावलाचाच फक्त फरक घेतला मी, जरा पाठीमागं सरकलो तर मी वरती बघितलं वरती बघितलं तर बिबट्या माझ्या वाव करायला लागला. तर बिबट्या वाव केलं तर मी पण घाबरलो नाही, मी जरा तसंच पाठीमागं सरकलो, अजून दोन पावलं पाठीमागं सरकलो आणि मी पण जोरात वरडलो जोरात वरडलो तशी बिबट्याने माझ्या समोरच अशी उडी मारली आणि बिबट्या गेला पळून.
या भागातल्या या बांधवांचा जो मूळ प्रश्न आहे, त्यांचं कॅटलचं होणारं नुकसान, त्याच्यावर जेव्हा आम्ही फोकस करतोय आणि त्यांना चांगली नुकसान भरपाई मिळते, तर आपसुकच त्यांनी या प्राण्यांना ॲक्सेप्ट करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे संघर्ष जो होऊ घातलेला होता किंवा जो सुरू झाला होता कुठेतरी, तो कुठेतरी आता सहजीवनामध्ये रूपांतर होताना दिसतोय. आता आपण बघतो या धनगरवाड्यांवरचा जो ॲक्सेप्टन्स आहे, कारण हे मुळातच जंगलांमध्ये आणि जंगलांच्या अगदीच चांगल्या संपर्कात असल्यामुळे त्यांचा जो माइंडसेट आहे हा अजूनसुद्धा हे ॲक्सेप्ट करण्याइतपत सबळ आहे की ठीक आहे, बिबट्या आहे, तो आपली गुरं मारतो आणि मारलं तरी आपल्याला भरपाई मिळते, तर ठीक आहे, तो आहे ना. आणि मग त्यांचं जे काही जुन्या जाणीवा होत्या, जुने त्यांचे काही जे विचार होते, मतं होती प्राण्यांबाबतची, ती पुन्हा एकदा जागृत व्हायला लागलेली आहेत ह्या सगळ्यामुळे. म्हणजे बिबट्या आपला भावच आहे किंवा तो आहे म्हणून आपल्या धनगरवाड्यावर, आपल्या पाड्यावर चोर येत नाहीत वगैरे अशा प्रकारची जी त्यांची पूर्वी मतं होती, जी मधल्या काळामध्ये पूर्ण दबली गेली होती, ती आता पुन्हा जागृत व्हायला लागलेली आहेत.
हे आम्ही जंगलात राहणारे लोक ना, त्याच्यामुळं आम्हाला बिबटे काय धनगर लोक समाजाला काय बिबटे हल्ला करत नाही. एखादी गाई गुरु असेल वासरू बारीक पाडू मारतो, बाकी आमची मा माणसावर हल्ला करत नाही. तो आमचा वरूस आहे पूर्वीपासून, ते एक आमचा राजाच आहे धना.
आता काल परवा इथे हा नळ आहे ना, हे नळाजवळ आला, दोन कोंबड्या नेल्या. हा, आणि दोन पायरी नेल्या आणि नंतर पिंजरावाला, तो पिंजरा उघडला का नाही, वाज असा उठलो मी, लाईट लावली आणि गप बसलो. बसलो ते कोंबडी कोटायला लागली. बघतो तर हा येऊन बसला नळाजवळ पाहिजे इथे. तो पळाला खाली, खाली गेला आणि आणि ती कोंबडी घेऊन गेला नंतर.
शक्य म्हणजे तो आम्हाला बघत का थांबतच नाही, तसा तो थांबतच नाही आम्हाला बघितल्यावर. आम्हाला बघत का तुझं लगेच नाही नपट होतो, पळतो लगेच.
बिबट्या असं आम्हाला भरपूर वेळा भेटतो आणि त्या दिवशी आईवरती भेटला तरी पण त्यांनी हल्ला माझ्यावरती नाही, तो मला घाबरला आणि मी त्याला घाबरलो. तरी पण मी असं त्याला दाखवलं नाही की मी तुला घाबरलो म्हणून, आणि त्यांनी मला असं दाखवलं की नाही तू मी त्याला घाबरलो. मग तो असं डायरेक्ट उडी मारली आणि तो पळून गेला. पळून गेल्याच्या नंतर मग मी शांत बसलो, जरा गेला, मी इकडे तिकडे बघितलं येतोय का, तर रानकुत्रे होते, ते म्हणतो परत रिटर्न आलाच नाही. मग असे भरपूर वेळा मला बिबटे माझ्या समोर समोर दिसलाय, काही वेळेस माझ्या बकऱ्या नेत्यावेळी मला दिसलाय. पण बकरीला घेताना प एकदा पकडलं की तो काही पाठीमागे फिरत नाही, डायरेक्ट घेऊनच जातो. मग काहीच नाही करू शकत त्याला मी. आणि तो तर जंगलात पाहिजेच, आपला तो राजा आहे जंगलचा, तर त्याला काही करू शकत नाही कोणी. आणि तो आपल्याला पाहिजे, म्हणजे नाही का असं जरा असं वाटतं की बिबट्या आहे म्हणजे इकडं कोण नसेल, बिबट्याच असेल. मग ते बिबट्या जर दिसला का, गाई म्हशींना जर दिसला, आमच्या म्हशींना वगैरे बिबट्या दिसला तर म्हशी वरडणार, नाक वाढणार. मग आम्ही जोरात हळी देणार, हळी आवाज देणार त्यांना. मग ते आवाज दिल्याच्या नंतर मग ते म्हशी वगैरे शांत होतात, मग ते त्यांचे ते राहतात. मग जरा असं बिबट्या ला बाजूला होतो, मग परत त्यांनी झलक मारली म्हशींना वगैरे वास आला की परत म्हशी वरडतात.
पण आम्ही त्यांना म्हणतो दुसरं कोण नाही, आपलं बिबट्या नाही तर कोणतरी वाघ असेल किंवा बिबट्या असेल, त्याच्यामुळं आम्हाला ते समजून जातं. म्हणजे आम्ही समजून जातो की बिबट्या आहे इकडे कुठेतरी आहे, गुरावणी जरा लक्ष ठेवायला पाहिजे, सावध राहायला पाहिजे. आरडत वरडत गेलं की तो काय करत नाही की कधी तो त्यांनी आमचं जीवन तर असं जंगलातच फिरून गेलं अजूनपर्यंत. आणि अजून तर आमच्याकडे त्यांनी कधीच हट अटॅक केला नाही आमच्यावरती. जरी मुर्द्यावरती दिसला तरी पण त्यांनी अटॅक नाही केलेला. लोकं म्हणतात अटॅक करतो असं करतो, पण तसं नाही. आपल्याला तर अजूनपर्यंत नाही कधी केलं त्यांनी. आता मी माझ्या डोक्याच्या वरती होता, जर त्याला अटॅक करायचं असतं तर वरूनच खाली माझ्यावर उडी मारली असती त्यांनी, माझी जिथं गाय मारली तिथं. मग त्यांनी माझ्यावर नाही, मग तो फक्त हा हा केला, जोरात वराटला माझ्यावर, जोरात वरडला बरोबर मी पण त्याला वराडलो जोरात. मग तोही त्याच्या जागी घाबरला, मी माझ्या जागी घाबरलो, पण मी त्याला दाखवलं नाही की मी घाबरलो म्हणून. मग त्यांनी शेवटी मला दाखवलं, तो पळून गेला म्हणजे मला तो घाबरलाच ना शेवटी. मग त्यांनी काय नाही माझ्यावरती अटॅक केलं. पण त्याला कधी असे बाचकवणे खायचे नाही की दगड घालायचे नाही त्याच्यावर. दगड घातला त्याच्यावर की त्याला राग येतो पहिला, काठी उभारली की त्याला राग येतो. पण असं कधी आम्ही केलं नाही, म्हणजे काठी पण नाही कधी उचलली त्याच्यावर आणि दगड पण नाही कधी घातली.
सह्याद्रीच्या कडेकपारीत राहणारे जे धनगर पाडे आहेत आणि आदिवासी पाडे आहेत त्यांच्या आसपास बिबट्या अगदी रोजच आहे. तो त्यांच्या घरांच्या आसपास वावरतो. बऱ्याचदा रात्री अपरात्री असं पण होतं की म्हैशी झोपलेल्या असतात आणि अचानक उठतात आणि ते म्हणतात त्यांच्या भाषेत टवकारतात, म्हणजे इकडे तिकडे बघायला लागतात आणि एकदमच अशा अस्वस्थ होतात. तर त्यांना कळतं की बिबट्या आपल्या घराच्या आसपास कुठेतरी फिरतोय. इथपर्यंत बिबट्याचा त्यांच्या घरांच्या भोवती रोज वावर आहे आणि हा त्यांना माहिती आहे. म्हणजे शहरांमध्ये आपण बघू तर बिबट्या आहे म्हटल्यानंतरचं पॅनिक वेगळं आणि या भागांमधलं जर बिबट्या आहे आणि तरी पण ही लोकं निवांत असतात, घरामध्ये व्यवस्थित दारबिरं लावायची आणि निवांत असतात. आम्ही जेव्हा या भागांमध्ये यायला लागलो तेव्हाची परिस्थिती जी सुरुवातीलाच ऑब्झर्व केली होती ती अशी होती आणि ज्याचं आम्हाला खरं तर आश्चर्य वाटलं की बऱ्याचशा घरांना तीन दरवाजे आहेत. एक दरवाजा जंगलाच्या दिशेला आहे, एक त्यांचा मेन दरवाजा आणि एक असाच काही ना काही वापरासाठी असलेला, असे तीन दरवाजे घरमध्ये, त्याच्या भोवती गोठा आणि ह्याला असलेले तीन दरवाजे. तर दररोज रात्री एक जो द-, जंगलाच्या दिशेने असणारा दरवाजा हा कायम सत्ताड उघडा असतो, म्हणजे अगदी रोजच. आणि त्याचं कारण असं की जेव्हा रात्री अपरात्री कुठेही जंगलामध्ये गुरं चरायला गेले तर ती परत यावी आणि मग बाहेर ताटकाळू नये म्हणून तो दरवाजा कायम उघडा असतो. रात्री ते चरून दोन वाजता तीन वाजता घरांमध्ये येतात आणि, अ, बसतात चरून आल्यानंतर. आणि तोच दरवाजा बिबट्यासुद्धा वापरतो. बिबट्या त्या दरवाजातनंच घरी येतो. घराच्या भिंतींवर कोंबड्या ठेवलेल्या असतात, त्या कोंबड्या पकडतो. बरं, या लोकांनी दिवसभर एवढी मेहनत, एवढं काम केलेलं असतं, रानात जायचं, दूध घालायला जायचं, गोठा साफ करायचा, अजून पेंडा बिंडा जे काही कामं असतील हे सगळं करून ते एवढे दमलेले असतात की ते ठार झोपतात अक्षरशः. जेव्हा बिबट्या घरात येऊन कोंबडा पकडतो त्याचा किचाट होतो, खूप मोठा आवाज झाला तरी पण या लोकांना जाग येत नाही. आणि सकाळी मग पिसं बिसं पडलेली दिसली की त्यांना लक्षात येतं की काल बिबट्या आला होता, आणि तरीही ते निवांतच असतात, त्यां चिल्ड असतात एकदम की हा आला होता, कोंबडा पकडला.
इथपर्यंतचं सहजीवन म्हणजे बिबट्या त्यांच्या घरात येऊन कोंबडा उचलून घेऊन जातो, पण त्या माणसांना काही करत नाही. त्याच्याबरोबर समोर ती माणसं असतात. बऱ्याचदा या पाड्यांवर असताना आम्हाला सुद्धा असं सम आम्ही कुठेतरी आहोत वाड्यामध्ये किंवा गुरांच्या आसपास आहोत आणि आमच्यासमोर सुद्धा बिबट्या आलेला आहे. बिबट्याचं टार्गेट टार्गेट फक्त त्या कोंबड्या, ती मांजरं किंवा ते त्या गाई गुरं हेच टार्गेट असायचं. माणूस हे त्यांचं कधी त्याचं कधीच टार्गेट नव्हतं. आणि आजपर्यंत या धनगरवाड्यांवर तरी किमान बिबट्याचा कधीही हल्ला झालेला नाही आहे. कारण ही लोकच म्हणतात की बिबट्या आमचा आम्हाला ओळखतो आमच्या भागातला. ह्याचे ह्याच्यामागेही बरेचसे सायंटिफिक कारणं आहेत. त्या बिबट्याला ती लोकं वर्षानुवर्ष माहिती आहेत, त्यांच्यापासून कधी त्याला धोका नाही पोहोचलेला आहे, त्याला माहिती आहे. बऱ्याचदा इथले धनगरवाड्यावरचे मामा जंगलातून जात असताना त्यांच्या बाजूनं बिबट्या पास होतो आणि ते थांबतात तसेच एका जागी, तो निघून जातो आणि ते त्यांची कामं करतात, त्यांच्या गुरांना घेऊन पुढे जातात. इथंपर्यंतचं सहजीवन या भागांमध्ये आहे. आणि खरं तर मला वाटतं म माणूस वन्यजीव सहसंबंध जे आहेत किंवा सहजीवन जे आहे ह्याची खूपच पॉझिटिव्ह साईड आपल्याला ह्या भलेही अशिक्षित असणारी लोकं असतील पण त्यांच्याकडेच बघायला मिळते. ही फार मोठी जमेची बाजू आहे आणि आपण खरं तर यांच्याकडून शिकण्यासारखं काहीतरी आहे.
तुम्ही वाघावर दगड उचलला तर वाघ तुमच्यावर पण ठेवणार ना शेण?
फिरणार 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 लगेच.
तुम्ही तुम्ही त्याची छेड काढली म्हणून तो तुम्हाला हे करणार ना.
हो, काहीच करणार नाही, काहीच करणार नाही.
तुम्ही त्याची छेड नाही काढली तर तुम्हाला कशाला काय करतोय?
मग मग गेले आठ दहा वर्ष कासार खडकवाले वाघाची छेडच नाही काढत आहेत
माझ्या कडे गेलं कडे.
नाही नाही नाही
नाही नाही नाही.
कशाच प्रकारे.
नाही नाही.
मग मग आता त्याने पण तुम्हाला
नाही नाही,
अहो परवा एका सहा महिने झाले असतील ते
सहकार्य केलं.
आपल्या कडेने जातो आमची
कधीतरी.
मग
चांगला बिबट्या नाही पटेरा वाघ होता चांगला. तुम्हाला इथं करतो दाखवायसारखं रेडूक पण नाही ते. इथं आला आला आणि कोंबडी उडविता कोंबडी उडविता पळाला लगेच. मी बाहेर गेलो बॅटरी घेऊन.
वाटे.
बाठे बाठे न बाठे न वाघ आणि खडीव गेला आणि झोपला नाही.
वाघ असतो हो, तुम्ही अंगणात वाघ दोन माहित वाघ हा वाघ हा बबन नाही बाकीने पण जाऊ मी नाही बघितला.
हो वाघ स्वतः झोपला होता दगडी माझ्या खोट्याचं बबन. हो हा पटेरा वाघ होता, पटेरा वाघ.
हो, बोलले बोलले ते
बबनने फोटो बिटो काढून घेतलं होतं तुम्हाला दाखवलं वाटतंय.
नाही नाही वाघ पाटे परवा काल परवा.
फोटो काढले होते. होय.
हो, तुम्हाला
आणि एकदा म्हणलीच नाही खडी होता.
सांगितलं होतं पण तुम्हाला वाघ इथं आहे
हो झोपला होता.
झोपला जातो.
म्हणून.
झोप म्हणून सांगितलं बा आटा आटा केला झोप म्हणून.
आणि आणि मी तुला.
महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितली तर आत्ता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत <clears throat> तर तुम्ही बघू शकता इथे घरं दिसतात, हा धनगरवाडा आहे आणि खाली जे तुम्हाला दिसतंय ह्या ठिकाणी सगळी गाव आणि पुढे गावाच्या पुढे शहर चालू होतं. फरक असा आहे की हे जे सगळं जंगल दिसतंय ह्या आजूबाजूला हे सगळं जंगलच आहे. ह्या जंगलातून खाली उतरणार जो उतरणारा जो प्राणी आहे, जो पण प्राणी असेल तो पहिल्यांदा पाणी पिण्यासाठी धनगरवाड्यामध्ये जी व्यवस्था असते पाण्याची त्या ठिकाणी येतो. त्या ठिकाणी त्याला खायला पण मिळतं. मग तो कुत्रा असेल, मांजर असेल, त्यांची गुरं असतील, ह्या ठिकाणी तो त्याचं काय असेल शिकार वगैरे तर तो शिकार ह्या ठिकाणी करतो, पाणी वगैरे ह्या ठिकाणी पितो आणि मग तो जंगलामध्ये निघून जातो. सांगायचं तात्पर्य काय आहे की जंगलातून येणारा जो प्राणी आहे हा प्राणी गावामध्ये येत नाही. का येत नाही तर मध्ये तुम्हाला त्यांना धनगरवाडे लागतात. मध्ये जे धनगरवाडे लागतात हे धनगरवाडे तुम्हाला गावांना आणि शहरांना एक अडथळा निर्माण करतात. अडथळा म्हणजे कुठल्या अर्थाने तर वरनं येणारा प्राणी हा त्याची भूक आणि त्याची तहान भागवण्यासाठी धनगरवाड्यावर अवलंबून आहे. तो तुमच्या गावामध्ये येतच नाही आणि गावामध्ये येत नसल्यामुळे तो गावातल्या लोकांना बिबट्या गावामध्ये येण्याचं जे प्रमाण आहे हे फारच कमी आहे. क्वचितच एखाद्या वेळेला बिबट्या आपल्याला खाली आलेला गावामध्ये वगैरे आलेला दिसतो, पण बिबट्या गावामध्ये येत नाही याचं मुख्य कारण किंवा गावामध्ये यायचं त्याचं जे प्रमाण आहे हे कमी असण्याचं कारण की मध्ये जे असणारे धनगरवाडे आहेत हे धनगरवाडे त्याला किंवा कुठल्याही प्राण्यांना खाली येण्यापासून अडवतात. त्यामुळे गावामध्ये असेल, शहरामध्ये असेल हे सहजीवन सध्या तरी म्हणजे सुस्थितीत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. दुसरी गोष्ट, जंगलातले जे प्राणी आहेत म्हणजे गवे असतील, सांबर असतील, हे जे प्राणी आहेत हे सुद्धा प्राणी आधी ह्यांची शेती वगैरे खातील, धनगरवाड्यातली शेती खातील आणि मगच ते खाली येतील. पण धनगरवाड्यामध्ये लोक इतके मेहनत करणारे आहेत की यांनी केलेली शेती जी असते ही वर्षानुवर्षे जी शेती करत आलेली आहेत ही त्यांना पावसाळ्याचा जो चार महिन्याचा कालावधी आहे ह्या कालावधीमध्ये त्यांची शेती खाऊनसुद्धा त्यांना चांगलं उत्पन्न मिळतं, हे या ठिकाणी घडतं. तर त्यामुळे खालची गावातली जी लोकं आहेत किंवा शहरातली जी लोकं आहेत ह्यांना ह्या धनगरवाड्यामुळे ऑटोमॅटिक म्हणजे आपोआप संरक्षण प्राप्त होतं. आता हे संरक्षण प्राप्त जर आपल्याला होत असेल तर आपली पण जबाबदारी अशी बनते की आपल्याला धनगरवाड्यांना त्यांच्या अडचणीच्या वेळेला त्यांचं संरक्षण करणं हे आपली जबाबदारी आहे.
तर गावांमध्ये आजही या बाबतीतला म्हणजे अशी सिच्युएशन आली, बिबट्या आपल्या घरांमध्ये घुसला, बिबट्या आपल्या वस्तीमध्ये आला, गुरांमध्ये आला, गोठ्यात आला, तर असं झाल्यानंतर ती सिच्युएशन कशी हँडल करायची या बाबतीतला पुरेसा अवेअरनेस नसल्यामुळे ती चुकीच्या पद्धतीनेच हाताळली जाते आणि मग अशा सिच्युएशनमध्ये अटॅक होण्याची शक्यता दाट असते आणि ज्यावर काम होण्याची खरं तर गरज आहे. तर ही कॉन्फ्लिक्ट आपण बघतो आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जो प्ले करतात म्हणजे बिबट्याच्या बाब बिबट्याला व्हिलन बनवण्यात सगळ्यात महत्त्वाचा रोल आता सध्या कोण करत असेल तर ते सोशल मीडिया, म्हणजे वर्तमानपत्र असतील किंवा अगदी आता सोशल मीडियामध्ये फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, याच्यावर जे व्हिडिओज काही शेअर होत राहतात ज्यांना काहीही माहीत नाही त्यातलं त्यातलं काहीही सायंटिफिक बॅकग्राऊंड माहीत नाही त्या गोष्टींमधली, ते सगळे शेअर करतात एकमेकांमध्ये आणि ती गोष्ट तशा प्रकारे पसरत जाते. इव्हन रोज आपण वर्तमानपत्र उघडलं की त्याच्यामध्ये कुठे ना कुठे एकतरी बातमी वाचायला मिळते की अमुक एका गावामध्ये बिबट्याचा मुक्त संचार किंवा बिबट्याला पकडा सोडा किंवा गावामध्ये भीतीचं वातावरण, गा बिबट्याचा टेरर वगैरे अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला वाचायला मिळतात. आणि त्यामुळे बिबट्याला व्हिलन करण्यामध्ये सध्या ह्या जे प्रसारमाध्यमं आहेत ते एक निगेटिव्ह भूमिका प्ले करत आहेत आणि यांच्यामध्ये सुद्धा अवेअरनेस येणं फार गरजेचं आहे.
ह्या सगळ्या पाच कुटुंब जी आहेत ह्या कुटुंबाने पुढाकार घेतलाय आणि म्हणून ही वाघबारस सुरू झाली आहे.
बरोबर.
हो.
तुम्ही आपण सगळ्यांनी मिळून वाघबारस सुरू केली, सलग तीन चार वर्ष वाघबारस केली.
हं. हो.
आपण वाघबारस करताना ते वाघाचं चित्र काढलेलं आहे, बिबट्याचं चित्र काढलेलं नाहीये, लक्षात घ्या.
हो. हं.
वाघबारस म्हणजे पट्टेरी वाघाची वाघबारस.
हो.
आणि आपण वाघबारस सुरू केली, त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी भाटा बिटा या ठिकाणी त्या लोकांनी वाघबारस सुरू केली, हे पण लक्षात घ्या.
हं. हो.
आपण वाघबारस सुरू केल्यानंतर दोन तीन वर्षानंतर पट्टेरी वाघ आपल्या भागामध्ये खरोखर फिरायला लागला,
आता खरोखर आलंय.
आला आला आला.
लक्षात घ्या. आता पट आपण वाघबारस करतो, वाघाची पूजा करतो. वाघाची पूजा का करतो? तर तो आपल्याला वाघ पाहिजे म्हणून करतो, म्हणून करतो ना, का उगाच करतो?
हो.
वाघ वाघबारस आपण उगाच करतो काय?
नाही नाही.
नाही करत.
नाही पाहिजे आपल्याला.
आपल्या जंगलामध्ये आपल्या जंगलामध्ये वाघ पाहिजे म्हणून आपण ते वाघाची पूजा करतो.
वाघोबाची पूजा म्हणजे वाघ पाहिजे आपल्याला.
वाघाची पूजा आपण दरवर्षी न चुकता करतो, करतो ना,
हं. हो.
करावंच लागतं.
टाइम चुकला तरी पण करता.
करावंच लागतं.
अहो मग वाघ ना वाघ.
आणि आपण ही वाघबारसची पूजा ही चुकवत नाही, कारण वाघाचं महत्त्व आपल्याला माहिती आहे.
नाही.
काय तर वाघ आपल्या जंगलामध्ये असला पाहिजे, ती ह्या आपला भावनिक विषय झाला. पण वाघ जर जंगलामध्ये ज्या जंगलामध्ये असेल ते जंगल चांगलं राहतं.
अहो, वाघ म्हणजे पाहुणा आहे.
हा, मग तुम्हाला पाहुणा तुमचा पाहिजे का नको?
पाहुणा पाहिजे.
पाहिजे, नको कसा?
पाहिजे. बरं, वाघानं तुमचं काय नुकसान जर केलं तर तुम्हाला सगळं म्हणजे वन विभाग असेल, आम्ही असू, आमची माणसं असेल किंवा दुसरी कुठली तरी डिपार्टमेंट असतील, तर ही सगळे तुम्हाला तुम्हाला मदत पण करायला तयार आहेत आणि भरपाई पण द्यायला तयार आहेत. तर इथले जे धनगरवाडे आहेत तर त्यांच्यासोबत मिळून आम्ही वाघबारस हा जो सण अख्ख्या भारतामध्ये साजरा केला जायचा, तर तो काहीच प्रमाणामध्ये काहीच ठिकाणी थोडाफार फरकाने असा सुरू आहे, पण शक्यतो हा सण साजरा व्हायचा बंद झाला आहे. तर आम्ही ह्या भागामध्ये वाघबारस हा सण साजरा करायला सुरुवात केली. यासाठी धनगरवाड्यांनीच पुढाकार घेतला. कासारखडक, भाटा, काळकाई हे जे धनगरवाडे आहेत ह्या धनगरवाड्यांना आम्ही पुढाकार घेऊन वाघबारस सुरू करण्यासाठी सांगितलं, तर त्यांनी वाघबारस सुरू केली. वाघबारसचा आमचा मुद्दा हाच होता की ते जे जंगलामध्ये आधीपासून राहत आहेत, धनगर मंडळी असतील आणि हे जंगलातले प्राणी असतील, हे एकमेकांसोबत इतके वर्षानुवर्षे राहत असताना एकही हल्ला यांच्या बाबतीमध्ये का घडला नाही आहे? म्हणजे जे आपली गावातल्या आणि शहरातल्या लोकांची मानसिकता असते तर हे कसं काय इतके वर्ष जंगलामध्ये राहतात आणि एकही हल्ला इथल्या लोकांवर झालेला नाही आहे. तर ह्या गोष्टी जंगलामध्ये हे राहत असताना ह्यांच्याकडे असलेलं प्राण्यांविषयीचं ज्ञान हे लोकांपर्यंत पोहोचावं, खास करून वाघ असेल, बिबट्या असेल, यांच्या बाबतीतली माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, शहरातल्या लोकांना या गोष्टीची जाणीव व्हावी, यासाठी मग आम्ही वाघबारस हा सण सुरू केला. आम्ही शहरातल्या लोकांना आमंत्रित करत असतो, गावातल्या लोकांना आमंत्रित करत असतो, काही प पुढारी असतात लोकं तर त्यांना आम्ही आमंत्रित करत असतो की तुम्ही या, तुम्ही या ठिकाणची माहिती घ्या, इथे लोकं कशी वर्षानुवर्षे राहत आहेत आणि आपण जे आपल्या डोक्यामध्ये गैरसमज पाळलेले आहेत तर हे गैरसमज आपल्याला दूर करायची आता वेळ आलेली आहे. कारण बिबट्याला विलन म्हणून बघण्यापेक्षा बिबट्याला आपण मित्र म्हणून जर बघितलं तर आपल्याला आपलंच आयुष्य सोपं करता येईल.
सध्या आता अशी परिस्थिती आहे की सह्याद्रीतल्या बऱ्याचशा जमिनी ह्या विकल्या गेलेल्या आहेत आणि हे विकत घेणारे जी मंडळी आहेत यांना या सह्याद्रीतल्या भौगोलिक रचनेचा, इथल्या परिस्थितीचा काहीही गंध नाही आहे, काही अभ्यास नाही आहे. फक्त एखादं लोकेशन चांगलं दिसतं, वरून काहीतरी व्ह्यू दिसतोय, कुठेतरी डॅम दिसतो, कुठेतरी चांगल्या पर्वतरांगा दिसत आहेत, कुठेतरी धुकं येताना थंडी पावसामध्ये दिसणार आहे, असे स्पॉट निवडले जातात आणि हे स्पॉट खरेदी केले जात आहेत अगदी ब्लाइंडली. आणि यामध्ये मग बले बरेचसे ते त्या त्या गावांमधले दलाल, त्यांचे त्यांचा एक वेगळा रोल आहे या सगळ्यामध्ये. हे सगळं करताना त्या भागात पूर्वापार राहणारी जी माणसं आहेत यांचा काडीचा पण विचार केला जात नाही, अगदी गाव लेवलला सुद्धा आणि हे खरेदी करणाऱ्या लोकांकडून सुद्धा. यांचा टार्गेट काय असतं की इथे कुठेतरी रिस रिसॉर्ट बनवायचं, हॉटेल बांधायचं आणि त्यांना लाँग टर्मचा एक मोठा पैसा मिळवण्याचा हा एक मार्ग दिसतोय सध्या तरी, म्हणून ते सगळं चाललेलं आहे. ज्यांना इथल्या परिस्थितीचा, इथल्या भौगोलिक परिस्थितीचा काहीही अंदाज नाही आहे, गंध नाही आहे आणि अभ्यास देखील नाही आहे. या उलट इथे पूर्वा पूर्वापार राहणारे जे लोक आहेत, जे इथल्या परिस्थितीशी मिळतं जुळतं घेऊन पर्यावरणपूरक रीती पर्यावरणपूरकरित्या जगता आहेत गेली वर्षानुवर्ष, तर आता यांची अडचण काय होते, जेव्हा बाहेरून कोणीतरी आठशे एकर नऊशे एकर जमिनी घेतात, कुठेतरी रबर लागवड करतायत, कुठेतरी अख्खं रान तोडून टाकतात आणि मग कुठलं तरी मोनोकल्चर होतंय किंवा काहीही जे होतंय, याचा परिणाम असा होतो की त्यांच्या आसपास असणारे जे धनगरवाडे आहेत किंवा ज्या आदिवासी लोकांच्या सुद्धा वस्ती आहेत त्यांच्या डोकावर समजा कुठेतरी जमिनी घेतल्या आणि सगळं सपाट करून टाकलं, उताराचं जंगलसुद्धा आणि वरचं सुद्धा, तर होतं असं की जेव्हा पाऊस खूप मोठा पडतो त्यावेळेला दरडी को मोठ्या प्रमाणात कोसळतात आणि ह्याचा फटका बसतो या दर दरी डोंगरात राहणाऱ्या पूर्वापार राहत असलेल्या लोकांना. या लोकांना का जे जमीन खरेदी करणारे आहेत त्यांना याचा काही फटका बसणार नाही, त्यांच्याकडे ऑलरेडी खूप पैसा आहे, एखादा जमिनीचा तुकडा गेला वाया तरी त्यांना काही फरक पडत नाही, त्यांचा तो बिझनेसच आहे. पण त्यांच्या या मूर्खपणामुळे फटका बसतो ह्या इथल्या स्थानिक लोकांना, ह्या स्थानिक जे मूळ रहिवासी आहेत ह्या जा-, भा-, जागेतले, ह्या सह्याद्रीतले, त्यांना याचा फटका बसतोय. आणि याच्याबाबत कोणी आज कोणीही अजूनपर्यंत बोलत नाही आहे, यावर कोणी ॲक्शन घेण्याची, अ, अ, घेण्याचा विचार करत नाही. आता तुम्ही बघाल तर kumbharli ghat ला पूर्ण फेन्सिंग पडलेलं आहे. हा भाग असा आहे की गेल्या वर्षभरात म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी आणि डिसेंबरमध्ये याच भागामधून वाघाचा सुद्धा रेकॉर्ड झालेला आहे. वाघाची मुवमेंट अगदी आता कायम या भागामधून आहे, कोयना टू चांदोली, आणि त्याला मध्यामध्ये असणारा हा कॉरिडॉर भाग जो आहे, मग त्यात kumbharli ghat येतो, ह्याच्या, ह्याला लागून असलेल्या सह्याद्रीच्या रांगा येतात, त्याचा क्रेस्ट लाईन येते, ह्या सगळा जो भाग आहे हा कॉरिडॉर एरिया वाघाच्या मुवमेंटसाठीचा अगदी महत्त्वाचा सक्रिय भाग आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की जे जमिनी आता घेत आहेत, अ, बाहेरची लोकं येऊन, मग ती बाहेरची कोणीही असतील, अगदी लांब लांबच्या राज्यांमधली लोकं आहेत ज्यांना इथल्या काहीही परिस्थितीचा अंदाज नाही, अशी लोकं जेव्हा या जमिनी घेत आहेत, ॲट the same time ते फेन्सिंगसुद्धा घालतायत. म्हणजे इथे पूर्वापार राहणारे जे मूळ रहिवासी आहेत तर ते गुरं चरवायचे त्यांचे जे काही कणे होते, प्रत्येक घाटामध्ये त्यांचे आपापले वाटून घेतलेल्या जमिनी होत्या की अमुक वगळातलं तुम्ही गवत घ्यायचं, अमुक ग-, वगळातलं मी घेईन, असं करून त्यांनी वाटून घेतलेले हे पूर्वापार चालत आलेल्या गोष्टी होत्या. आता या जमिनीसुद्धा विकल्या जाऊन प्लस त्यांना फेन्सिंग पडतंय. म्हणजे समजा एखाद्या, अ, आता kumbharli ghat तलेच एक मामा आहेत, त्यांची आहे नऊ एकर जमीन आणि नऊ एकरच्या आसपास असणाऱ्या सगळ्या जमिनी विकल्या गेल्यात अशाच काही लोकांना ज्यांना काहीही काडीची अक्कल नाही आहे इथल्या भागाबद्दलची, अशा लोकांना त्या विकल्या गेल्या आहेत. आणि आता भविष्यात जेव्हा तिथे फेन्सिंग पडेल तेव्हा त्या माणसानं नऊ एकरमध्ये जमीन गुरं चरवणं म्हणजे थोडक्यात त्यांनी त्यांचा पारंपरिक जो काही गुरांचा बिझनेस होता तो पूर्णपणे बंद करणं असाच अर्थ होतो. आणि मुळात यांच्याकडे, अ, बाहेर शहरांमध्ये जाऊन काहीही करावं वेगळं यासाठी त्यांच्याकडे शिक्षण नाही आहे, कारण त्यांचं पारंपरिक व्यवसायामध्ये त्यांचं पोट भरत होतं आणि त्याच्यामध्ये ना निसर्गाला हानी पोहोचत होती ना त्यांच्या जगण्याला हानी पोहोचत होती. हे सगळं फार पर्यावरणपूरक चाललं होतं. पण त्याच्यामध्ये आता जे काही हस्तक्षेप सुरू आहे तर यावर सुद्धा काम होण्याची गरज आहे. त्यांचे प्रश्न अनुत्तरित राहतील जर, आणि अगदी पाच सहा वर्षापूर्वी म्हणजे असं बघितलं तर पुढची पाच ते दहा वर्षच ही धनगर समाजाची जी काही संस्कृती आहे, इथलं जीवन आहे, हे पुढच्या पाच ते दहा वर्षांनंतर नष्ट होण्याची दाट शक्यता आहे या सगळ्या घडामोडींमुळे. त्यामुळे आपण सगळ्यांनी एक सजग नागरिक आणि पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने जागरूक असणारे नागरिक या नात्याने आपण या गोष्टींकडे पाहणं फार गरजेचं आहे.
कधीकधी फक्त जाडजूड पुस्तके वाचून किंवा व्याख्याने ऐकून निसर्ग अभ्यासता येत नाही. त्यासाठी निसर्गात जावं लागतं आणि निसर्गाला पूरक जगणाऱ्यांना भेटून त्यांचं राहणीमानी थोडं शिकावं लागतं. इथे साजरा केल्या जाणाऱ्या वाघबारस सणात तुम्ही सहभागी होऊ शकता. इथे वाघाला, बिबट्याला तुम्ही धनगरांच्या, आदिवासींच्या नजरेतून बघू शकता. तेव्हा हा प्राणी तुम्हाला जानवर नव्हे तर तुमच्या कुटुंबातील सदस्य वाटेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू. Good bye.